तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आज आपण चर्चा करणार आहोत Standard Glass Lining Technology Limited I P O बद्दल. सो मित्रांनो, हा एक मेनलाईन I P O आहे आणि ह्या I P ओबद्दल मी चर्चा ह्यासाठी करतोय कारण ह्या मेनलाईन I P ओचे व्हॅल्युएशन्स मला फार जास्त अट्रॅक्टिव्ह वाटले, ज्याच्या कारणाने एक चांगले रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात असं मला सध्या वाटत आहे. कारण बघा, ग्रे मार्केट प्राईस सत्तावन्न टक्के ह्या ठिकाणी I P Ocha सध्या दाखवण्यात येते, त्यामुळे एक चांगली रिटर्न्स, एक चांगला गेन आपल्याला मिळू शकतो असं मला सध्या वाटतंय. सर्वप्रथम तर मी रिव्ह्यू करण्या अगोदर हे सांगतो की कंपनी नेमकं काय करते. सो मित्रांनो, कंपनी स्पेशली काय करते, जे काही केमिकल सेक्टर आणि फार्मास्युटिकल सेक्टरच्या ज्या काही कंपनीज आहेत त्यांना इंजिनिअरिंग सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम करते. म्हणजे ह्याच्यामध्ये बघा, जे काही स्टोरेज टँक्स असतील, सेपरेशन आणि ड्राईंग सिस्टम्स असतील, ते बनवण्याचं काम ही कंपनी करते. आणि फक्त ते बनवण्याचं काम नाही करत, तर ते असेंबल करणं, त्यांचं इन्स्टॉलेशन करणं, त्यांचा मेंटेनन्स पाहणं, ह्या सगळ्या गोष्टी ही कंपनी ह्या ठिकाणी करते. म्हणजे थोडक्यात इंजिनिअरिंग सोल्युशन ह्या ठिकाणी कंपनी काय करते, प्रोव्हाइड करते. आता ह्याचे जे काही मित्रांनो फंडामेंटल्स आहेत ते पाहण्याआधी ह्याचे आपण व्हॅल्युएशन्स पाहूया. सो मित्रांनो बघा, मी तुम्हाला पटकन सांगतो की ह्या ठिकाणी ह्याचा जो व्हॅल्युएशन आहे ते व्हॅल्युएशन मला अट्रॅक्टिव्ह वाटलं, कारण ह्याचा जो पी आहे तो त्रेचाळीसचा पी ह्या ठिकाणी दिसतोय. जर आपण मित्रांनो ह्या ठिकाणी कंपॅरिझन केलं, म्हणजे जो सेम बिझनेस इतर कंपनीज करतायत त्यांच्या कंपॅरिझनमध्ये आपण बघितलं तर ह्याचा जो काही पी आहे तो थोडासा चांगल्या व्हॅल्युएशनवरती आपल्याला मिळतोय. म्हणजे तुम्ही बघू शकता जास्त कॉम्पिटिशन नाही आहे या कंपनीला, पण जितकी कॉम्पिटिशन आहे त्यामधल्या इतर ज्या कंपनीज आहेत त्यांचं जे काही पी आहेत मित्रांनो ते ऑलमोस्ट या ठिकाणी काय खूप जास्त हाय आहेत. सो त्याच्या अनुसार जर आपण पाहिलं तर ह्या कंपनीचा जो पी आहे तो फक्त त्रेचाळीसचा आहे, म्हणजे एका चांगल्या व्हॅल्युएशनवरती हा I P O available होतोय असं आपल्याला स्पष्टपणे ह्या ठिकाणी दिसतंय. त्यामुळे एक चांगला परफॉर्मन्स या I P Ocha होऊ शकतो असं मला सध्या ह्या ठिकाणी दाट शक्यता मला वाटत आहे. सो आता याच्या फंडामेंटल्स विषयी मित्र आपण चर्चा करूयाच, पण त्या अगोदर बेसिक गोष्टी ज्या आहेत त्यांची मी ह्या ठिकाणी माहिती सांगतो. आठ जानेवारी रोजी मित्रांनो I P O ह्या ठिकाणी काय होणार आहे, क्लोज होणार आहे. म्हणजे सहा जानेवारी रोजी ओपन होईल आणि आठ जानेवारी रोजी ह्या ठिकाणी काय होईल, बिडिंग ह्या ठिकाणी क्लोज होणार आहे. लिस्टिंग मित्रांनो होईल तेरा जानेवारी रोजी. ओके, म्हणजे त्या दिवशी स्टॉक ह्या ठिकाणी फायनली ट्रेड व्हायला सुरुवात होईल. आणि प्राइस बँड मित्रांनो एकशे चाळीस रुपयांची असेल. मी आता एकशे चाळीसच रुपये काय पकडतोय, कारण बघा लोअर प्राइस बँड एकशे तेहतीसचा आहे, पण जनरली लोक काय करतात एकशे चाळीसच प्राइस बँड ह्या ठिकाणी काय करतात, ऑफर करतात बिडिंगसाठी. आता एकशे सात शेअर्सची मित्रांनो लॉट साईज असणार आहे, म्हणजे पंधरा हजार रुपये तुम्हाला मिनिमम इन्व्हेस्टमेंट लागेल ह्या I P ओमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी एका लॉटसाठी. आणि चारशे दहा कोटींचा मित्रांनो ह्या ठिकाणी काय आहे मार्केट काय ह्या ठिकाणी काय आहे म्हणजे साईज आहे, म्हणजे थोडक्यात ह्या ठिकाणी कंपनी जे काही शेअर्स इश्यू करणार आहे त्याचं चारशे दहा कोटी ह्या ठिकाणी काय व्हॅल्युएशन असणार आहे. इतक्या रकमेचे शेअर्स कंपनी विकेल आणि ते पैसे आपल्या व्यवसायासाठी वापरेल. एन एस सी आणि बी एस सी अशा दोन्हीही एक्सचेंजवरती ह्याची लिस्टिंग होईल. म्हणजे लिस्ट झाल्यानंतर तुम्ही काय करू शकता, अशा दोन्ही एक्सचेंजवरती हा स्टॉक ट्रेड करू शकता, खरेदी करू शकता, विकू शकता, जे काय हवं आहे ते तुम्ही ह्या ठिकाणी करू शकता. आता जर तुम्ही एक रिटेलर असाल तर मिनिमम एक आणि मॅक्सिमम तेरा लॉट्स तुम्ही अप्लाय करू शकाल. आणि जर तुम्ही एच एन I client असाल तर मिनिमम चौदा आणि मॅक्सिमम सहासष्ट लॉट तुम्ही ह्या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. आणि जर तुम्ही बी एच एन I कॅटेगरीमधले क्लायंट असाल, म्हणजे जे दहा लाखांपेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट करतात, तर ह्या ठिकाणी तुम्ही सदुसष्ट लॉट मिनिमम ह्या ठिकाणी काय करू शकणार आहात, अप्लाय करू शकणार आहात. म्हणजे हा तर झाला क्रायटेरिया, जो की एक बेसिक गोष्ट आहे जी तुम्हाला माहीतच असेल. आता कंपनीच्या फंडामेंटल्सवरती येऊया. सो मित्रांनो, बघू शकता कंपनीचे रेव्हेन्यू खूप चांगले आहेत, दोनशे एक्केचाळीस कोटींवरून आता जर मार्च दोन हजार चोवीसपर्यंतचा डेटा जर तुम्ही बघितला तर पाचशे एकोणपन्नास कोटींवरती ह्या ठिकाणी कंपनीचा रेव्हेन्यू पोहोचलेला आहे. म्हणजे रेव्हेन्यूमध्ये ऑलमोस्ट दुपटीने वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रॉफिटचा जर तुम्ही विचार केला तर पंचवीस कोटी प्रॉफिट होता दोन हजार बावीसमध्ये, आता दोन हजार चोवीसमध्ये एक साठ कोटींचा प्रॉफिट ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते मार्चच्या क्वार्टरपर्यंत. आता मित्रांनो, आपण विचार करूया रिझर्व्स आणि सरप्लसबद्दल. सो कंपनीकडे दोनशे सॉरी दोनशे एकसष्ट कोटींचे रिझर्व्स सप्टेंबर क्वार्टरपर्यंत या ठिकाणी दिसत आहेत. ओके, दोनशे एकसष्ट कोटींचे रिझर्व्स. आणि जर त्या अगेन्स्ट तुम्ही विचार केला कर्जांचा, सो एकशे त्र्याहत्तर कोटींची कर्ज कंपनीवरती सध्या आपल्याला पाहायला मिळतात. सो ठीक आहे, रिझर्व्सची जो आकडा आहे तो कर्जांपेक्षा चांगला आहे. आणि आपण विचार केला डेट टू इक्विटी रेशोचा, तोही फार कमी आहे, झिरो पॉईंट बत्तीस या ठिकाणी आहे. आणि रिटर्न ऑन इक्विटी आणि return on capital employed almost या ठिकाणी अनुक्रमे वीस आणि पंचवीस या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. म्हणजे एक चांगला रिटर्न या ठिकाणी कंपनी देऊ शकते मित्रांनो. आणि व्हॅल्युएशनसुद्धा खूप जास्त फेअर आहेत, कारण पी जो आहे तो फक्त या ठिकाणी त्रेचाळीस या ठिकाणी सध्या दिसतोय, जो ह्या इंडस्ट्रीमधील इतर कंपन्यांपेक्षा फारच जास्त कमी आपल्याला निदर्शनास येत आहे. आता आपण बघूया ग्रे मार्केट प्राईसचं मित्रांनो या ठिकाणी काय स्टेटस आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, इतके चांगले फंडामेंटल्स असल्या कारणाने, इतकं चांगलं व्हॅल्युएशन असणार असल्या कारणाने ह्या ठिकाणी जे काही ग्रे मार्केट प्राईस आहे ते सुद्धा खूप चांगलं आहे. सत्तावन्न टक्क्यांचं होतं मित्रांनो सकाळी मी पाहिलं होतं तेव्हा, पण आता ह्या ठिकाणी एकसष्ट टक्के झालेलं आहे. म्हणजे ह्या गोष्टीची खात्री आता मी सांगू खात्रीने मी तुम्हाला सांगू शकतो मित्रांनो की ज्यावेळी ह्याची लिस्टिंग होईल, एक अराउंड पहिल्याच दिवशी एक शंभर टक्क्यांच्या आसपास रिटर्न मिळायला आपल्याला ह्या ठिकाणी काहीही हरकत ह्या ठिकाणी नाही आहे. सो ह्या I P ओला मित्रांनो तुम्ही अप्लाय डेफिनेटली करू शकता आणि चांगला रिटर्न कमवू शकता. सो आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.